नमस्कार, चला आज आपण आता पाहूया समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापित केलेल्या अकरा मारुती मंदिराचे गुपित आणि रहस्य. शिंगणवाडीचा मारुती याची माहिती आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. शिंगणवाडीचा मारुती, खडीचा मारुती, बालमारुती, याला चाफळचा तिसरा मारुती देखील म्हणतात. शिंगणवाडीची टेकडी चाफळपासून एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. येथे रामघळ म्हणजेच समर्थांच्या ध्यानाचे छोटेसे स्थळ आहे. येथे समर्थांनी मारुतीची छोटीशी सुबक मूर्तीची स्थापना केली. चार फुटी उंचीची उत्तरेकडे तोंड असलेले हे मूर्ती, जिच्या डाव्या हातात ध्वजासारखी वस्तू दिसण्यात येते. सर्व अकरा मारुतींच्या देवळात हे सर्वात लहान देऊळ आहे. आजूबाजूच्या परिसरात घनदाट झाडे आहेत. या देवळाचा कळस तांबड्या रंगाने रंगवलेला आहे. हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातले एक गाव आहे. येथे समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापलेले मारुतीचे देऊळ आहे. चाफळपासून केवळ दीड किलोमीटर अंतरावर शिंगणवाडीची टेकडी आहे. येथील प्रशस्त गुहेत समर्थ रामदास स्वामी संध्या करावयास जात असत. म्हणूनच समर्थांनी आपल्या आराध्य देवतेची सुबक अशी लहानशी मूर्ती बनवून या टेकडीवर तिची स्थापना केली. शिंगणवाडीच्या मारुतीस खडीचा मारुती किंवा बालमारुती असे म्हणतात. सुमारे सहा फूट लांब रुंद असणाऱ्या गाभाऱ्यात साडेतीन फूट उंचीची मूर्ती आहे. मूर्ती उत्तराभिमुख असून डाव्या हातात ध्वजा आहे, तर उजवा हात उगारलेला आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा आल्हाददायक व पवित्र वातावरणाचा आहे. मंदिर उंचावर असून मंदिराला तांबडा रंग दिलेला आहे. मंदिर हे चाफळच्या परिसरातून कुठूनही दिसते. चाफळपासून हा मारुती थोड्या अंतरावर असल्यामुळे याला चाफळचा तिसरा मारुती असेही म्हणतात. चाफळच्या श्रीराम देवस्थानाकडून या मंदिराची पूजा केली जाते. चाफळच्या दोन मारुतींचे व श्रीरामांचे दर्शन घेतल्यावर या शिंगणवाडीच्या मारुतीचे दर्शन घेतल्याशिवाय भाविक परत जात नाहीत. रामघळ हे समर्थांच्या साधनेचे ठिकाण येथून जवळच आहे. चाफळच्या नैऋत्यास सुमारे अर्ध्या मैलावर शिंगणवाडीची टेकडी आहे. शिंगणवाडीला सिंगणवाडी किंवा शिंगणवाडी असेही नावे आहेत. येथील गुहेत समर्थ रामदास जपजाप्य करायला जात म्हणून त्यांनी आपल्या आराध्य देवतांची म्हणजे मारुतीची मूर्ती तयार करून तिची स्थापना येथे केली आहे. चाफळच्या दोन मारुतींच्या स्थापने मागोमागच म्हणजेच शके पंधराशे एकाहत्तर मध्ये ह्या मूर्तींची स्थापना झाली असावी असे मानले जाते. चाफळ येथे मुख्य मठ स्थापन करण्यापूर्वी समर्थांचा मठ येथे होता. शिवाजी महाराज व समर्थ रामदास यांची भेट झाली ती ह्या मठालगतच्या बागेतील एका शेवरीच्या वृक्षाखाली झाली. काहींच्या मते तेथील एका चिंचेच्या वृक्षाखाली ही भेट झाली. ह्या भेटीच्या वेळी शिवाजी महाराजांकडून गुरुदक्षिणेदाखल मिळालेले होन समर्थांनी तेथे जमलेल्या लोकांवर उधळले व त्यातील काही नाणी अगदी परवा परवापर्यंत ह्या परिसरात सापडत असे म्हणतात. येथून जवळच रामघळ हे समर्थांचे चिंतनाला बसण्याचे ठिकाण आहे. तसेच शिवाजी महाराजांची तहान भागवण्यासाठी समर्थांनी आपल्या कुबडीने दगड उलथून दगडाखाली पाण्याचा जो झरा दाखवला तो कुबडी तीर्थ म्हणून ओळखला जाणारा झरा देखील येथून जवळच आहे. शिंगणवाडीच्या टेकडीवरील ह्या मारुतीला खडीचा मारुती अथवा बालमारुती असे म्हणतात. सुमारे सहा फूट लांबी रुंदीच्या देवळात साडेतीन फूट उंचीची ही मूर्ती उत्तरेकडे तोंड करून उभी आहे. ह्या मारुतीच्या डाव्या हातात त्रिशूळासारखी वस्तू आहे, ती बहुधा ध्वजा असावी. चाफळचा प्रताप मारुती व पारगावचा मारुती यांच्या डाव्या हातातही अशीच ध्वजा आहे. दुसरा हात उगारलेला आहे. या मारुतीस सभामंडप नाही, मात्र देवळासमोरच्या जागेत सावली देणारे वृक्ष आहेत. देवळाचा परिसर आल्हाददायक व पवित्र वाटतो. टेकडीच्या पश्चिमेकडून ओढा वाहतो, त्याच्या काठीही गर्द झाडी आहे. अकरा मारुतीमध्ये हे देऊळ सर्वात छोटे आहे. हे मंदिर उंचावर आहे व त्याच्या शिखराला तांबडा रंग दिलेला आहे. त्यामुळे चाफळच्या परिसरातून ते कुठूनही दिसते.
दुरून पाहणाऱ्याला एखादा दर्गा किंवा मशीदच असावी असे वाटते. ह्या मारुतीची स्थापना चाफळच्या मारुतीच्या मागोमागच झाल्यामुळे व चाफळपासून फारच जवळ हा मारुती असल्यामुळे काही लोक याला चाफळचाच तिसरा मारुती समजतात. ह्या मारुतीची पूजा अर्चा व हनुमान जयंतीचा उत्सव याबाबतची सर्व व्यवस्था चाफळच्या श्रीराम देवस्थानाकडून केली जाते. तर असा आहे शिंगणवाडीचा मारुती, जे समर्थ रामदास स्वामींनी स्थापित केलेल्या अकरा मारुतीपैकी आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.